या सगळ्या संदर्भात जोरदार टीका आणि वार पलटवार हे एकीकडे उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांनी एकमेकांवरती केलेत. पाहूयात आणखीन काय म्हणालेत.
खरं म्हणजे या शरीरातल्या रक्ताच्या प्रत्येक थेंबावर या राज्यातील मायबाप जनतेचा हक्क आहे आणि तो पुढेही हक्क अबाधित राहील असं देखील मी या ठिकाणी वचन देतो. मी एक साधा कार्यकर्ता आहे, कालही कार्यकर्ता होतो, आजही कार्यकर्ता आहे म्हणून मी काम करतोय आणि उद्याही कार्यकर्ता म्हणूनच मी काम करणार आहे. आणि म्हणून खुर्चीसाठी हा एकनाथ शिंदे कधीच कासावीस झाला नाही, कधी होणारही नाही. आई भवानीच्या आपल्या सगळ्यांच्या साथीने, सहकार्याने भरभरून मिळालं.
म्हणजे ज्या पद्धतीने जी वागणूक 2.5 वर्ष यांना मिळत होती मुख्यमंत्री म्हणून, आता बसायचं तर बसा, नाही तर गावी निघून जा. म्हणजे ते लहान मुलांचं गाणं मला आठवतंय, रुसु बाई रुसु गावात बसू, नाही काय कोपऱ्यात बसू. तसं यांचं झालंय. पाहिजे ते मंत्रीपद देत नाही, रुसले गेले गावी. दावोसला नेलं नाही, गेले गावी. खुर्ची बाजूला ठेवली नाही, गेले गावी. म्हणजे रुसु बाई रुसू गावी गावात जाऊन बसू, पण आता डोळ्यातले आसू दिसायला लागलेत तुमच्या.